नमस्कार मंडळी, तर नवीन अशी मस्त सकाळी नाश्त्यासाठी एक चांगली रेसिपी घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथं सुके बोंबील आणि बटाटा अशी झणझणीत आपण भाजी बनवणार आहे आणि ती पण तांदळाच्या भाकरीच्या सोबत. तर खूप छान अशी रेसिपी होणार आहे, तुम्ही लास्टपर्यंत बघा. झणझणीत असा सुक्या बोंबलांचा आणि बटाट्याचा कालवण. तर मित्रांनो पहिल्यांदा इथे काय करायचं आपल्याला माहिती आहे का, ते बोंबील आहेत ना मस्त पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आणि पाण्यामध्ये त्यांना नरम करण्यासाठी ठेवायचे आहेत. नरम केल्याने काय होतं, लवकर बोंबील शिजतात आणि कडक राहत नाही, लहान मुलांसाठी एकदम चांगला होतो. तर बघा टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, तेल आणि एक बटाटा असं मित्रांनो आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. तर आता लगेच आपण आहे ना तो कटिंग करायला घेऊ आणि ते छोटे छोटे पीसमध्ये कटिंग करणार आहे. बटाटा पण एकदम छोट्या पीसमध्ये कटिंग करणार आहे. लगेच कांदा पण आपण कापून घेऊ, टोमॅटो कापून घेऊ. अद्रक लसण पेस्ट आहे रेडी आहे आपल्याकडे. लगेच आपण ते मस्त तडक्यावरती टाकून देऊ. तर पाहू शकता आता छोट्या पीसमध्ये बटाटा एकदम कटिंग करायचा आहे आणि खूप छान अशी सुक्या बोंबलांची भाजी होते. तर सकाळी सकाळी नाश्त्याला मित्रांनो बोंबलांची भाजी आणि तांदळाची भाकर खूप छान अशी लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, नसेल तर ऑनलाईन पण भेटून जातात, ऑनलाईन पण मागवू शकता. सुके बोंबील आपल्या घरी असेल तर सकाळी सकाळी बनवा मस्त नाश्त्याला मुलांना. तर आता इथं आहे ना आपण पटापट कांदा आणि टोमॅटो कापून घेऊ. मिरची पण आपली बारीक एकदम कापून झालेली आहे. लगेच आपण कोथिंबीर पण बारीक एकदम कापून घेऊ. कोथिंबीर झाल्यावरती लगेच आपल्याला कढई मस्त गरम करायला ठेवायची आहे. तर मित्रांनो इथे आहे ना मी एक लायटर ऑनलाईन मागवला होता. खूप छान असा लायटर आहे आणि चार्जिंगवरती चालणारा लायटर आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे लायटर किती सुंदर असा लायटर आहे. तर पहिला आपला जो लायटर होता तो वेगळ्या पद्धतीने होता. आता बघा मी हा इलेक्ट्रिक लायटर मागवलेला आहे, मस्त चार्जिंगचा आहे, खूप छान लायटर आहे. बघूया आता आपण किती वर्ष हा लायटर चालतो. मित्रांनो खूप चांगला लायटर आहे आणि झटकेपट दाबायबाची काही गरज नाही. तर आता मित्रांनो कढई गरम झाली ना, तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम झाला का मग लगेच कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट ही अशी आपल्याला टाकायची आहे.
मस्त कांदा आणि टोमॅटो शिजून झाला का मग लगेच हळदी पावडर, मसाला अशा प्रकारे ते टाकून मस्त नॉर्मल थोडासा पाणी आणि मग झाकण द्यायचं आहे. खूप छान अशी मित्रांनो रेसिपी आहे, जबरदस्त सुक्या बोंबलांची रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा घरी, संडेला तर नक्कीच करा, सकाळी नाश्त्याला स्पेशल संडे खूप छान लागते सुक्या बोंबलांची. आणि कोणी कोणी खाल्लेले आहे सुके बोंबील कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कसे आवडतात सुके बोंबील हे पण कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो रेसिपी आहे ना एकदम सोपी आहे आणि झटकेपट होणारी रेसिपी आहे. कांदा टोमॅटो यांचा कच्चा पण निघून गेला का मगच हळदी पावडर आणि मसाला टाकायचा आहे. आपला घरगुती मसाला आहे, आगरी मसाला, खूप छान असा त्याचा कलर वगैरे खूप छान आहे. पाहू शकता अशा प्रकारे मित्रांनो मस्त कांदा टोमॅटो आपला शिजत आले. सुक्या बोंबलांची भाजी आहे ना मित्रांनो, सकाळी सकाळी नाश्त्याला एकदम जबरदस्त लागते तांदळाच्या भाकरीसोबत. गावाकडं तर मित्रांनो सुक्या मच्छीचीच सकाळी नाश्त्याला रेसिपी केली जाते. डब्यावरती कामावरती जायला पण सुक्या बोंबलांची रेसिपी केली जाते. खूप छान अशी रेसिपी आहे. तर मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे आणि भाजी वगैरे कशी झालेली आहे. आणि तांदळाच्या भाकरीसोबत जबरदस्त अशी झणझणीत सुक्या बोंबलांची आणि बटाट्याची भाजी. मित्रांनो बटाटा त्याच्यात टाकणं गरजेचंच आहे, कारण बटाटा खूप छान असा चविष्टदार आहे आणि शिजला ना पूर्णपणे एकदम शिजून गेला का तर त्याचा फ्लेवर आणि त्याची टेस्ट आणि पूर्ण घट्ट भाजी होते आणि खूप छान बटाटा सुक्या बोंबलांसोबत लागतं. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही करा, खूप छान अशी रेसिपी बनते. बघा कलर वगैरे किती सुंदर आहे, जबरदस्त टेस्ट. आणि आता लगेच तांदळाची भाकरी इकडे आपल्या साईडला चालू आहे गरमागरम. तर आपण पूर्ण फोकस सुक्या बोंबलांच्या भाजीवरती करणार आहे. तर तुम्ही कशा प्रकारे आणि मी कशा प्रकारे करतो मेन मित्रांनो लक्ष लावा कशा पद्धतीने आपली तांदळाची भाकर आणि बोंबील यांची भाजी. तर मित्रांनो आपण इथे ना कमी पाण्यामध्ये शिजवायचं आहे मस्त सुरुवातीला, मग झाकण देऊन मस्त नंतर त्याच्यावरती कोथिंबीर वगैरे टाकून मस्त एकदम चणचणीत अशी भाजी आपली रेडी होईल. तर मित्रांनो इथं बघा फायनली आपली भाजी तयार झालेली आहे आणि मस्त तांदळाची भाकर आणि बोंबील बटाटा तर एकदम धनिया बिनिया मारून एकदम खूप छान. आता जर बघूया आपण कशा पद्धतीने झालेलं आहे आणि कशी टेस्ट आलेली आहे त्याला. बघा बटाटा मस्त मित्रांनो शिजलेला आहे. तर चला आता बघूया आपण. बघा, पाहू शकता खूप छान एक नंबर.